संक्रांत आली की काही गोष्टी आपल्याला अधिक तयारी करून ठेवावी लागते. कारण काय असतं की तुम्हाला सगळ्यांना बाहेर जाऊन काम करावं लागतं, शिवाय घरातली कामंसुद्धा करावी लागतात आणि मग आधी तयारी करून ठेवली असेल की मग वेळेवर गडबड होत नाही. म्हणून ह्या व्हिडिओमध्ये आपण जास्तीत जास्त आधी तयारी काय काय करून ठेवता येईल ते बघणार आहोत. चला तर मग आपण स्वयंपाकघरात जाऊयात आणि काय काय तयारी करून ठेवता येईल ते बघूयात. आता पहिल्यांदा ना आपण तिळाबद्दल माहिती घेऊयात बरं का. इथे जे आपण तीन प्रकारचे तीळ ठेवलेत, हे एक पांढरे स्वच्छ तुम्हाला तीळ दिसतात आहे की नाही, हे पॉलिश केलेले तीळ असतात. आता पॉलिश म्हणजे काय की हे जास्त स्वच्छ केलेले असतात. नंतर हे जे आहेत हे गावरान तीळ. गावरान तीळ म्हणजे ह्या तिळापेक्षा जरा हे तांबूस रंगाचे असतात, हे कमी पॉलिश केलेले असतात, त्यामुळे ह्याच्यामध्ये जीवनसत्व जास्त असतात. ह्या तिळामुळे जर आपण एखादा पदार्थ केला तर त्याचा रंग हा तांबूस येतो. ह्याच्यामुळे आपण जर एखादा पदार्थ केला म्हणजे वडी म्हणा, लाडू म्हणा किंवा रेवड्या केल्या जातात ते ह्या तिळापासून करतात, त्यामुळे तो जो पदार्थ असतो तो पांढरा स्वच्छ होतो. आणि तिसरे तिळाचा जो प्रकार आहे हा काळे तीळ असतात. आपल्याकडे म्हणजे महाराष्ट्रात म्हणूयात आपण किंवा आपल्याकडे जास्त काळा तिळाचा जो वापर असतो तो स्वयंपाकात केला जात नाही, श्राद्ध पक्षामध्ये ह्या तिळाचा वापर केला जातो, परंतु काही भागामध्ये मात्र या काळ्या तिळांचा स्वयंपाकामध्ये सुद्धा वापर केला जातो. प्रथम आपण तिळामध्ये काही खडा आहे का, काही कचरा आहे का ते बघून घ्यायचं, साफ करून घ्यायचे आणि नंतर मंद गॅसवर हे तीळ भाजून घेऊयात. तीळ हे स्निग्ध पदार्थ आहे आणि मुख्य म्हणजे थंडीमध्ये तिळाचा उपयोग जास्त केला जातो. तीळ अतिशय पौष्टिक आहेत. तिळामध्ये कॅल्शियमचं प्रमाण जास्त आहे बरं का, त्यामुळे तीळ हे नेहमी खावेत. म्हणजे आता थंडीत तर जास्त प्रमाणात खाल्ले तरी चालतातच, पण इतर वेळेला सुद्धा तिळाच्या चटणीचा उपयोग रोजच्या जेवणात करावा किंवा एखादा पदार्थ केला तर त्याच्यावर भाजलेले तीळ किंवा साधे तीळ सुद्धा थोडे भुरभुरावेत नेहमी. कच्चं तिळाचं तेल सुद्धा आपण आपल्या स्वयंपाकात वापरावं. आपण सलाड करतो की नाही, त्याच्यामध्ये ऑलिव्ह ऑइल वापरा वगैरे आपल्याला म्हणतात, त्याच्याऐवजी तिळाचं तेल आपण नेहमी वापरावं. तीळ भाजायला लागले की ते तडतड उडायला लागतात, त्यावेळेला समजायचं की आपले तीळ आता भाजायला लागलेत. अशा वेळेला मात्र भरभर हात चालवायचा, नाहीतर तीळ आपले काळे पडतात आणि तीळ जर काळे पडले तर त्याची चव असते ही कडू होते. आता हे थोडासा रंग बदलायला आला. तीळ भाजरे जसे आवाज येतो त्याचप्रमाणे तीळ फुगायला लागतात बरं का, त्याच्यावरने आपल्याला लक्षात येतं की आपले तीळ भाजायला लागलेत आहे की नाही. आता छान तांबूस रंग आला. आता आपण गॅस बंद करू आणि या गरम भांड्यातच आपण आपले तीळ एक अर्धा मिनटं आणखी हलवत राहूयात. आता आपण एका ताटलीत काढून ठेवूयात, कारण असेच जर आपण आणखीन ठेवले तर ते आपले जळून जातील, हो की नाही. आपले तीळ भाजून झालेत, आता आपण दाणे भाजून घेऊयात.
आता आज मी असे दाणे भाजते, पण मिठामध्ये जर दाणे भाजले गेले तर ते खमंग भाजले जातात आणि मुख्य म्हणजे जळत नाही, ते काळे होत नाहीत. दाणे भाजताना सुद्धा आपण एकदा कढई आणि दाणे गरम झाले की आपला गॅस मध्यम करायचा आणि दाणे भाजून घ्यायचे. नुसते दाणे भाजताना ते सतत दाणे हलवायला पाहिजे. दाणे भाजायला लागले तरीसुद्धा त्याचा असा आवाज येतो आणि मुख्य त्याचं साल सुटायला लागतं. आपले दाणे पण होत आलेत. आता आपण काढून ते गार करू, त्याचं साल जेवढं निघेल तेवढं काढून घेऊयात आणि त्याचा कूट करून घेऊयात. हे भांडं आपलं गरम आहे, दाणे आपण भाजून घेतले, त्याच्यातच मी खोबऱ्याचा किस टाकलाय, कारण खोबरं भाजायला फार वेळ लागत नाही किंवा भांडंही खूप गरम लागत नाही, म्हणून आपण या गरम भांड्यातच आपला खोबऱ्याचा किस आपण भाजून घेऊयात. अगदीच वाटलं तर थोडासा आपण खालनं गॅस लावू शकतो, पण एवढ्या ह्याच्यात साधारण खोबरं भाजलं जातं, कारण आपल्याला खमंग करायचं नाही खोबरं, मुख्य कुरकुरीत करायचं आहे. हे भाजताना मला एक आपली आठवण आलेली सांगते बरं का. पूर्वीच्या काळी पोळ्या वगैरे झाल्या की तवा गरम असायचा की नाही, त्याच्यावरच हे आमची आजी आई हे थोडेसे तीळ, कधी थोडेसे मुठभर दाणे, कधी मुठभर खोबरं हे टाकून द्यायचे. त्यामुळे तेवढ्या गरम तव्यावर ह्या गोष्टी भाजल्या जायच्या आणि मग त्याची त्या चटणी वगैरे करायची आहे की नाही. गॅस खालनं आपला बंद आहे तरीसुद्धा आपलं खोबरं छान भाजलं गेलं. वेलदोड्याची पूड कशी करायची ते आपण बघूया. त्याच्याकरता मुठभर वेलदोडे मी भांड्यात घातले. आता वेलदोड्याची पूड ही जर आपण करून ठेवली असेल तर ती आपल्याला पदार्थांना वापरता येते. हे हिरवे वेलदोडे आहेत बरं का. वेलदोड्यात सुद्धा दोन प्रकार असतात, एक मसाला वेलची म्हणतात आणि हे हिरवी वेलची किंवा वेलदोडे, आणि ह्याचा वापर आपण गोड पदार्थांमध्ये जास्त करून करतो. मसाला वेलची असते ही काळ्या रंगाची असते आणि मोठी असते बरं का. त्याचा स्वादसुद्धा वेगळा असतो आणि आतले दाणेसुद्धा मोठे असतात. साधारण तांबूस रंगावर वेलदोडे झाले की गॅस बंद करायचा. वेलदोडे तव्यावर सुद्धा छान भाजले जातात बरं का. आता आपले वेलदोडे व्हायला लागलेले आहेत. मी आता गॅस बंद केला आणि एवढ्या ह्याच्यावरच आपले वेलदोडे चांगले भाजले जातील. आता पहिल्या वेलदोड्यापेक्षा आपल्या वेलदोड्याचा रंग बदलत चाललाय. आपण हे असेच ठेवणार आहोत. गार झाले की याच्यामध्ये 2 चमचे साखर घालणार आणि मिक्सरवर आपण ही वेलदोड्याची पूड बारीक करून एका घट्ट झाकणाच्या डब्यात किंवा डब्बीमध्ये भरून ठेवणार. जशी आपल्याला लागेल त्याप्रमाणे आपण त्याचा वापर करणार. म्हणजे ही वेलदोड्याची पूड आपल्याला 5-6 महिने तरी याचा उपयोग होत राहणार. मग ही वेलदोड्याची पूड आपण श्रीखंड, गुळाची पोळी, पुरणाची पोळी, लाडू याच्यात सगळ्यात आपण याचा वापर करू शकतो. आहे की नाही. ही आपली वेलदोड्याची पावडर तयार झाली.
साधारण आपण अशा रंगाचा छान असा सेंद्रिय गूळ आपण तिळगुळाच्या वड्यांना किंवा लाडवाला किंवा गुळाच्या पोळ्यांना आपण वापरायचा असतो. हा गूळ जो आहे तो आपण किसून किंवा अगदी बारीक कुटून घ्यायचा. त्याचा पाक कसा करायचा तो आपण बघूया. त्याच्याकरता आपण गूळ कुटून घेतला, चिरून घेतला सुरीने तरीसुद्धा चालू शकतो, पण याच्यात बारीक बारीक थोडेसे खडे आहेत बरं का. आपण आता टाकल्यानंतर लागली गूळ विरघळायला लागला. याचा अगदी घट्ट पाक झाला तर काय होईल की आपले वड्या म्हणा, लाडू म्हणा अगदी कडक होतील. म्हणून आपण अगदी थोडंसं एवढं पाणी घालायचं. पाणी घातल्यामुळे आपला गूळ विरघळायला मदत होते, आहे की नाही. पाणी घातल्यावर कसा झटपट विरघळला की नाही. ज्यावेळेला कडक वड्या करायच्या असतात तेव्हा चिक्कीचा गूळ मिळतो, त्यात मात्र पाणी न घालता फक्त गूळच आपण विरघळून घ्यायचा असतो. आणि पुन्हा त्याचा ज्यावेळेला गूळ व्हायला लागतो त्यावेळेला लागली त्याच्यामध्ये आपण तीळ किंवा तिळाचा कूट, दाणे वगैरे घालायचे आणि मग लागली त्याच्या वड्या थापायच्या असतात. पाक करताना मात्र आपण कधी हात हलवायचा थांबवायचा नाही बरं का. सतत आपण पाक हलवायचा, कारण काय की आपला पाक खाली लागण्याची शक्यता असते आणि जाड बुडाची कढई वापरायची असते. नेहमी पाक झाला का नाही बघण्याकरता पाण्यात घालून बघायचा. अजून आपला पाक व्हायचा आहे, कारण आपला पाक पसरतोय. अगदी गोळीबंद पाक व्हायला पाहिजे. अजून आपला पाक व्हायचा आहे. एक 10-12 सेकंद आपला पाक व्हायला पाहिजे. आपल्याला 2 तारीपर्यंत पाक करायचा आहे. आता हा आपला पाक होत आला आहे की नाही. हा आपला 2 तारी पाक म्हणजे घट्ट पाक होत आला आहे. आपण जर हा पाक पाण्यात टाकला तर तो पसरणार नाही, आहे तसाच तो राहतोय, म्हणजे आपला पाक झाला. लागली गॅस आपण बंद करूयात. गुळाचा पाक होत आला की त्याच्यामध्ये एक चमचाभर तूप घालायला मात्र विसरायचं नाही बरं का. आणि याच्यामध्ये लागली आपण तीळ आणि गूळ टाकून तूप लावलेल्या आपल्या ताटामध्ये पसरून घेऊयात. आता गुळामध्ये आपण डाळीचं पीठ घालतो त्यावेळेला मंद गॅसवर डाळीचं पीठ आपण भाजून घ्यायचं. म्हणजे पोळीचा गूळ करतो की नाही, त्याच्यात आपण घातलं की खमंगपणा आपल्या पोळीला येतो. ही सगळी तयारी म्हणजे खोबरं किसून घेणं, दाण्याचा कूट करून ठेवणं, तिळाचा कूट करून ठेवणं, डाळीचं पीठ भाजून ठेवणं, वेलदोड्याची पूड करून ठेवणं. आता असा पाक आपण केला तसं पाक करून त्याच्यामध्ये तिळाचा कूट, दाण्याचा कूट, नंतर डाळीचं पीठ घालून त्याचा गूळ तयार करणं, हे 4-5 दिवस आधी आपण काम करून ठेवलं तरीसुद्धा चालू शकतं. त्यामुळे काय होतं, संक्रांतीच्या दिवशी आपली फार गडबड होत नाही. याशिवाय संक्रांतीला वाण जे आपल्याला लुटायचं असतं ते आपण आणून ठेवू शकतो. असं तांबूस रंगावर आपलं भाजून झालं की गॅस बंद करायचं आणि साधारण गार होईल थोडंसं इथपर्यंत बेसन भाजायचं आणि नंतर दुसऱ्या ताटलीमध्ये काढून ठेवायचं.
ह्या 5-6 गोष्टी जर आपल्या तयार असतील तर तिळगुळाचे लाडू, वड्या किंवा गुळाची पोळी करायला आपल्याला अगदी सोप्या जातात. नक्की या गोष्टी आधी तयार करून ठेवा, म्हणजे तुमची संक्रांतीची गडबड होणार नाही. अशा छान छान किचन टिप्स आणि सणावारांच्या टिप्स बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण अनुराधा चॅनलमध्ये तुम्हाला अनुभवाचे बोल सांगितले जातात, हो की नाही? नक्की बघा, आपल्या मित्रमैत्रिणींना, आपल्या नातेवाईकांना आपले व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.